हिवाळा आला की असे हे लालसर गाजर बाजारात दिसायला लागतात. असे गाजर आले की काही ना काही वेगवेगळे पदार्थ बनवून खाल्लेच पाहिजे. आपण आज गाजरमध्ये गूळ घालून खूपच पौष्टिक पदार्थ बनवतोय. शिवाय हा पदार्थ 8 ते 10 दिवस टिकतो. गूळ घातल्यामुळे पौष्टिकसुद्धा आहे. तर इथे मी अर्धा किलो गाजर धुवून घेतलेले आहेत. चांगले एकदम स्वच्छ धुवून घ्यायचे. यानंतर आपण हे चिरून घेणार आहोत. तर याचा मागचा आणि पुढचा देठ आहे तो कापून टाकायचा या पद्धतीने. आता मोठे आहेत म्हणून मी 2 तुकडे केले. यानंतर वरची साल आहे ती पिलरने अशी काढायची. हे बघा या पद्धतीने. हिवाळ्यामध्ये छान असे ताजे गाजर येतात, तर याचे असे वेगवेगळे पदार्थ बनवून तुम्ही नक्की ट्राय करा. गाजर हे बघा मी वरचं साल असं काढून घेतलेलं आहे. याच पद्धतीने सगळे गाजर मी वरचं साल काढून सोलून घेतलंय. हे बघा, आणि याचे जे मोठे होते त्याचे 2 तुकडे केलेत. आता या गाजराचे असे लहान लहान तुकडे करून घ्यायचे. हे बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने सगळे गाजर तुकडे करून घ्यायचे. मंडळी, तुम्हाला माझी जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि तुम्ही कुठून माझी ही रेसिपी पाहताय हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन आणि मलाही कळेल माझी ही रेसिपी कुठून पाहिली जाते. सगळे गाजर हे बघा मी असे लहान लहान आकारामध्ये चिरून घेतले, तुकडे करून घेतले. आता गूळ किसून घ्यायचा आहे. तर अर्धा किलो गाजरासाठी मी इथे पाव किलो गूळ घेणार आहे. तर गूळ किसून घ्यायचा किंवा असा चिरून घ्यायचा. आता हा एका वाटीमध्ये काढून घेतला आहे. यानंतर इथे मी ग्रेटर घेतलेला आहे, चॉपर आहे. चॉपरमध्ये आपल्याला हे गाजराचे तुकडे थोडे थोडे घालायचे, जास्त घालायचे नाही. तुमच्याकडे असा चॉपर नसेल तर तुम्ही मिक्सर ग्राइंडरमध्ये घालू शकता. यानंतर आपल्याला हे चॉप करून घ्यायचे. मिक्सर ग्राइंडरमध्ये घातलं तर पल्स मोडमध्ये फिरवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता मस्त असं हे बारीक झालेलं आहे. आता हे एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. सगळे गाजर चॉपरमध्ये असे चॉप करून घ्यायचे. तर हे बघा मी सगळे चॉपरमध्ये चॉप करून घेतलेत. यानंतर इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. 2 चमचे साजूक तूप घालायचं. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची, फास्ट ठेवायची नाही. आणि यानंतर आपण जे चॉप करून गाजर घेतला होता तो सगळा गाजर या तुपामध्ये घालायचा आहे आणि 2-3 मिनटं आपल्याला छान असा मिक्स करत परतून घ्यायचा आहे. म्हणजे यामध्ये काही मॉइश्चर असेल ते निघून जाईल. शिवाय यामधला कच्चेपणासुद्धा आपल्याला जाणवणार नाही. 2-3 मिनटं छान स्लो फ्लेमवर आपल्याला असं मिक्स करत राहायचं आहे. हे बघा या पद्धतीने गाजर चॉप करताना सुद्धा यामध्ये आपल्याला अजिबात गाजरचे तुकडे असायला नाही पाहिजे. अशा पद्धतीने हे चॉप करून घ्यायचे. तुम्ही मिक्सर ग्राइंडरमध्ये सुद्धा या पद्धतीने चॉप करू शकता. गाजर छान मी 2-3 मिनटं परतून घेतलेला आहे. यानंतर आपण चिरून गूळ ठेवला होता तो गूळ घातलाय सगळा. आता मिक्स करून घ्यायचा आहे. एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गुळाला पाणी सुटतं आणि हे गाजरामध्ये छान असं मिक्स होतं.
हे बघा, गूळ चांगला मिक्स झालेला आहे. आता झाकण ठेवूया आणि 2-3 मिनटं याला चांगली वाफ काढून घेऊया, म्हणजे गूळ चांगला मेल्ट होईल. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. इथे मिक्सर जार घेतला, यामध्ये काजू आणि बदाम घालायचे आहेत. 7-8 काजू 7-8 बदाम घातलेले आहेत. यानंतर याची जाडसर पावडर करून घ्यायची. तुमच्याकडे काजू बदाम नुसते काजू असतील किंवा नुसते बदाम असतील ते घेतले तरीसुद्धा चालेल. आता मिक्सिंग बाउलमध्ये ही पावडर आहे ती काढून घेऊया. यामध्येच अर्धी वाटी किसलेलं खोबरं जे सुकं येतं ना, डेसिकेटेड कोकोनट, ते घातलेलं आहे. अर्धी वाटी मिल्क पावडर घातलेली आहे. तुमच्याकडे जर मिल्क पावडर नसेल तर तुम्ही दुधावरची साय घालू शकता. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे बघा या प्रकारे. आता गॅस बघूया आपण. गॅसवर गाजर ठेवला होता, गूळसुद्धा छान यामध्ये मेल्ट झालेला आहे. बघा, थोडंसं याला मॉइश्चर आलेलं आहे, पाणी सुटलेलं आहे. आता काजूची मिल्क पावडर आणि डेसिकेटेड कोकोनटची पावडर आपण सगळी मिक्स करून घेतली होती ती यामध्ये घालायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. या तिन्ही पावडरमुळे हलवाई स्टाईल आपण ही रेसिपी बनवतोय. आपण गाजराची मस्त बर्फी बनवतोय. सगळे साहित्य आपण हलवाईप्रमाणे घेतलेले आहे, त्यामुळे ही बर्फी खायला अप्रतिम लागते. गाजराचा हलवा तर बनवतच असतो, पण ह्या पद्धतीने मंडळी तुम्ही कधी बर्फी बनवली नसेल तर एकदा नक्की करून बघा. आता एक ग्लास मी इथे दूध घेतलेलं आहे, अंदाजे हे पाव लिटर दूध आहे. दूध गरम करायचं आहे आणि त्यानंतर थंड करून यामध्ये घालायचं आहे. दूध घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. आता तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर दूध घालतानाच इथे तुम्ही मलाई घालू शकता दुधावरची. व्यवस्थित छान हे बघा एकसारखं मिक्स करत राहायचं आहे जोपर्यंत याला घट्टपणा येत नाही. हे बघा, हळूहळू हे घट्ट होत आलं आहे मिश्रण, मस्त कढई सोडू लागलं आहे. असं एकसारखं मिक्स करत राहायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि याला जोपर्यंत घट्टपणा येत नाही ना तोपर्यंत मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे ही बर्फी आपली छान सेट होते. तुम्ही पाहू शकता अजून थोडंसं याला दाटसरपणा यायला पाहिजे. हळूहळू याला दाटसरपणा यायला लागला आहे. एकसारखं मिक्स करत राहायचं. आता 1 चमचा परत साजूक तूप घालायचं आहे आणि 1 चमचा चवीसाठी वेलची पावडर घालायची. यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं साहित्य असं मिक्स करत राहायचं आहे. स्लो फ्लेमवरच सगळं करून घ्यायचं आहे, नाहीतर तळाला चिटकू शकतं. आणि ही बर्फी बनवण्यासाठी इथे मी नॉनस्टिकची कढई घेतलेली आहे, म्हणजे ती चिटकणार नाही. आता बर्फी ज्या ताटात सेट करणार आहे त्याला साजूक तूप लावून घ्यायचं किंवा तुम्ही इथे बटर पेपर घेऊ शकता. आता आपलं जे मिश्रण आहे गाजराचं ते यामध्ये घालायचं आहे आणि स्पॅच्युलाने किंवा वाटीला तूप लावून यानंतर हे सगळं सेट करून घ्यायचं या प्रकारे. हे बघा, अशा पद्धतीने सगळं व्यवस्थित सेट करून घ्यायचं. हे मिश्रण जर व्यवस्थित बनवलं ना तर बर्फी मस्त अशी सेट होते आणि व्यवस्थित ती खायलासुद्धा लागते. हे बघा, व्यवस्थित असं हे मिश्रण सेट करून घेतलंय. थोडंसं 5 मिनटं फॅनखाली ठेवलं, त्यानंतर यावर सुकामेवा लावायचा आहे. किसून घेतलेला सुकामेवा मी घालते, म्हणजे ही बर्फी मस्त छान दिसते सुद्धा आणि हलवाई स्टाईल दिसते, शिवाय खायला सुद्धा तितकीच चांगली लागते. स्पॅच्युलाने असं टॅप करून घ्यायचं म्हणजे सुकामेवा निघत नाही. यानंतर 1 तासासाठी फॅन खाली ठेवायचं आहे आणि त्यानंतर 1 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. यामुळे बर्फी छान सेट होते. तर मी 1 तास बाहेर ठेवला होता रूम टेम्परेचरवर आणि त्यानंतर 1 तास मी फ्रीजमध्ये ठेवली होती. तुम्ही पाहू शकता मस्त अशी ही बर्फी सेट झाली आहे. आता हव्या त्या आकारामध्ये वड्या कापून घ्यायच्या, या बर्फी कट करून घ्यायची. तर मी चौकोन आकारामध्ये कापून घेते. छान मस्त अशी सेट झालेली आहे, कापायला सुद्धा एकदम व्यवस्थित जमते. हे बघा, या पद्धतीने अगदी हलवाई स्टाईल ही बर्फी बनवून तयार होते, खायला अप्रतिम लागते. आता काढून घेऊया. ही बर्फी आहे ना ते 10 ते 15 दिवस तुम्ही ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवा, अजिबात खराब होत नाही. प्रत्येक वेळेला गाजराचा हलवा करून देण्यापेक्षा या पद्धतीने या सीझनमध्ये तुम्ही अशी ही गाजराची बर्फी बनवून नक्की ट्राय करा. खायला खूप अप्रतिम लागते, नक्की करून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. आपण यामध्ये गूळ घातलेला आहे, त्यामुळे ज्यांना डायबिटीज आहे ते सुद्धा आरामात खाऊ शकतात. तुम्ही गूळ नाही आवडत असेल तर साखरेचा वापर सुद्धा करू शकता, पण गूळ यासाठी घातलाय कारण ज्यांना डायबिटीज आहे ते खाऊ शकतात. यामुळे ही पौष्टिक सुद्धा आहे. यानंतर एअरटाईट कंटेनरमध्ये हे भरून फ्रीजमध्ये ठेवायचे. 10-15 दिवस तुम्ही आरामात हे खाऊ शकता. खात्री आहे आजची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जराही आवडली असेल मंडळी तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि युनिक वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच वेगवेगळ्या रेसिपीसोबत. धन्यवाद.